खेळ असा आहे साईराम, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन ना त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. वहिनी लक्ष द्या ना, तळ्यात म्हटलं की पुढे, मळ्यात चुकलं की समोरच्या खळ्यात. त्या गोट्या बसल्या वहिनींना जागा पुरा इकडे थोडं अलीकडे या. येस माऊली बस, आले लक्षात? रेडी? त्यांनी वाजवल्यावर उडून पडतं ना बेस माग तुमच्या. रेडी बघा, चलो साईराम. तळ्यात आले सगळ्या? वा बरोबर आहे ना? हा रेडी? मळ्यात वहिनी हा खाली सोडा, नको चांगलं नाही दिसत तसलं, तसं नका करू. हा ना, हो चांगलंच काम आहे आपलं. रेडी साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तिकडची बिचारा तुमने बुलाया मै चली आई मै निकल. दोन्ही एकदाच टाकायचे, तुम्ही तुम्हीच पोपटी साडी. साईराम रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. आता जे जे पुढे आले होते ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. ओके, आता मी तुमच्या बरोबर उभारतो. चलो साईराम. गणपती बाप्पा मला सुधारलं नाही. रेडी? वहिनी तळ्यात म्हटल्यावर पुढे जायचं, गणपती बाप्पा म्हणल्यावर नाही हो. रेडी का? हा तळ्यात तुम्ही जर पडले ना तर त्याला मी जबाबदार नसेल. हा मळ्यात तळ्यात तळ्यात नाही ना. हा मळ्यात या ना मागे. हा असू दे असू दे, नवीन आहेत, नवीन ऍडमिशन आहे तुमचं. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात मळ्यात. चलो आदिवासी हेअर ऑइल हो का इथपर्यंत असते. घरी गेल्यावर बघा तुम्ही ऍड, तुमच्या लक्षात येईल मी का आदिवासी हेअर ऑइल म्हटलं असेल. रेडी साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कोण कोण आलं? आपण गेलात का? जाता का सोडायला येऊ? अहो बाय, गिफ्ट घेऊन जाऊ. हो ऐका वहिनी, द्या ना द्या द्या, इथंच ठेवा.
मळ्यात ना.
थांब रे थांब, त्यांची इच्छा आहे अजून. या पुढं या वहिनी, काय किलोभराचा फरक पडला तर पडला. या. हा रेडी? आता मी तुमच्या बाजूला आहे. कधी लग्न झालं तुमचं?
ऐक.
आई ग नाही हो, सोळा बरस की बाली उमर को सलाम. कधी झालं लग्न तुमचं?
वीस
दिवस झाले? इकडं कुणाला विचारताय?
वीस जूनला.
वीस जूनला. पण कधी, किती वर्ष झाले
नाही आठवत आता.
नाही आठवत, पण नाही वाटत, असंच वाटतं कालच झालंय. हा ना, येस येस येस. साहेब काय करतात? साहेब तुमचे आणि तुम्ही
मॅनेजर आहेत. आत्ताच सांगितलं ना, गॅझेटेड ऑफिसर आहे.
काय प्रगती?
नाही आहे. एक मुलगी होती, एक्सपायर.
अरे बरं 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 ओके. पण ऐका, येस, बरं बरं बरं, येस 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 येस, चलो सर सॉरी. चलो आपण काय करूया, पुन्हा एक चान्स तुम्हाला देतो, मस्त एन्जॉय करा, हॅपी राहायचं मस्त. ओके साईराम. मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. पुष्पा रो मत पुष्पा, या दुनिया की रीत है रे. असू द्या असू द्या, जाऊ द्या, त्या थोडं त्यांना हॅपी करू द्या छान. काय झालं तुम्ही बरं ताप द्यायला लावा मला. थांबा की थोडे, माणसं मोठी मोठी येते दोन चार काढू द्या, जागा होईल. हा ना, त्यांची गडबडच आहे, तर गुंटा घ्यायचा असते त्यांना. किती छान बोलते बिचारी प्रेंजळ, काल लग्न झाले त्यांचं आणि आज कार्यक्रमाला आले त्या. तुम्ही जुनं झाले तरी आला. रेडी? यस, खेळू द्या हो बिचारला, आनंद घेऊ द्या नाही का. रेडी? मळ्या तळ्या, बरोबर आहे वहिनी? आता मी आउट करून दाखवतो तुम्हाला. रेडी? तळ्या.
मागे कशाला गेलात?
मग तुम्ही आउट झाले ना गेले म्हणून.
नाही, मी नाही गेले, बाबा इथेच होता.
ह्यांची वर्गणी घेतलेली आहे ना, नसेल तर पावती फाडून घ्या त्यांना. मी आता गोडीत घेतलेला आहे, ते पाच दिले. अरे वा वा, क्या बात आहे. टाळ्या बाजूला पाच हजार वर्गणी दिले त्याने म्हणा. एन्जॉय करा, बस बस बस. पुढच्या वर्षी मी येणार आहे म्हणा, ते दहा देतील, लिहून घ्या माझ्याकडनं. ओके ना?
Thank you.
Yes. हा मा मा थांबा ना. हा हा, रेडी? मळ्या मळ्या. काय झालं?
बॅलन्स गेला,
मग रिचार्ज करून यायची, तुमचा भाव वाढलाय आता. रेडी? मळ्या बसू. हा, ते बारा नंतर पुन्हा हॉटेल बी बंद होते ते बाबा आम्हाला असं थांबटून लावेल, लय लेट होईल उगा, कशाला बी कन्फ्युज होऊ नका.
कन्फ्युज झाले होते.
सर इकडं असू दे, असू दे. नको. आमची आई म्हणली छान दिसताय तुम्ही, इथं गप्पा मारा म्हटले. फोन आलता, व्हिडिओ कॉल.
पाहते मी तुमचे भाषण.
पाहता तुम्ही दिसले नाही
कशी दिसन?
आज बघा. हा रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात जावा ना, सगळ्याच्या पुढं, सगळ्याच्या पुढं. रेडी? ह्यांना घालवत होता मळ्यात नका लाडात येऊ. हा रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्यात गेल्या. रेडी? तळ्या. पाटलांचा बैल आवड बी करा की का कवर काम काढू मी. हा रेडी? मळ्या मळ्या जा, जा. होय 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 व काय करावं बिचारीला, त्या गोट्यापासून येऊन ताप आहे माझ्या जीवाला. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या.
पॅड वाढवा ना, जे गेलेलं पाठव ना राजा. सर का इकडं पॅडचा पंच देव मला झटका बसतोय. Pad pad. चलो वहिनी रेडी? तुमचं कधी लग्न झालं?
तीन वर्ष झाली.
काय नाही, बरं आहे ना सगळं? लव्ह मॅरेज?
नाही, अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज आहे. आणि साहेबांचं कधी झालं? तेव्हा झालंय का? बरोबर. रेडी? तळ्यात या बसून. तुम्ही पडू नका, लय घाण दिसेल. टिक मार्क करत ना, बक्षीस दिलेत म्हणून डबल नको द्यायला. रेडी? हे काय आहे?
तळ्यात.
हे समोर परेड सावधान.
मळ्यात.
आंखों ही आंखों में इशारा हो गया. तुम्ही काय जादूच्या कार्यक्रमात आहेत का? तिथं होते बिचारी, इथं निघाली. अरे तुम्ही पाठवली का? अच्छा जादूगर तू आहे होय. या वहिनीकडं. वा वा, तुमची मैत्रीण नाही गेली ना? मागून पण दिसते की इकडून या. अरे हसू नको दादा, लग्न होत नाही एवढं. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात. या माग, या या. हा काय झालं? काय झालं माऊली?
काय त्यांचं हे झालं
चुकून झालता का? बरं असू द्या, आता सांगून करा मला बस. या इकडं. हे तळ्यात आहे बरोबर?
पुढं तळ्यात, मळ्यात,
माग करू. रेडी? तळ्यात बरोबर आहे. ते किती छान खेळतात आहे माहित आहे का? तुम्ही कुठं आता म्हणले माऊली?
इथं समोर.
इथं समोर का? आम्ही महाग. हा रेडी? थांब आलो होतो, राहू दे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. झाला की सत्यनारायण. काही इच्छा असते एखाद्याची, असू द्या. वा वा वा. गोले वहिनी येऊ तिकडे. ब्रह्मा विष्णू राहिले की ब्रह्मा विष्णू. सर काय इकडं. तुम्ही काय करता?
Home maker, house wife,
हा आणि साहेब?
रेल्वेमध्ये.
वा वा. ओ वहिनी, मोठ्या वहिनी बाय. रेडी? करू सुरुवात? करू. रेडी? तळ्यात.
ते आमच्या ओळखीचे आहेत बरं का, चांगल्या ओळखीचे आहेत वहिनी माझ्या, लाडके आहेत ते आमच्या, त्यांना नका ढकलू. तुम्ही माऊली सावकाश खेळा बरं, मागं साऊंड आहे. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात या. अजून कोण गेलं? तुम्ही गेलात ना?
केलंय ना मी.
क्लोजअप स्माईल नाही, कन्फ्युजन आहे नाही? तुम्ही दोघी घरी जाऊनच करा तळ्यात मळ्यात. उगं माझा घाम निघायला लागला. या इकडं, ये दे जास्त रेडी. आता नीट सांगतो माऊली, हे तळ्यात मळ्यात समोर खळ्यात ह्या पडणार आहेत हा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आऊट झाले तुम्ही वहिनी, आऊट झाले, जावा की. बरं या पुढं सावकाश सांगतो. रेडी? मळ्यात तळ्यात, आदिवासी हेअर ऑइल मारा की उडी. हा रेडी? तळ्यात. आता आउट ना? पीएच डी करायची मी फक्त या तळ्यात मळ्यात मध्ये. माऊली बसून घ्या, आता खूप लेट होईल मला. या. अरे हे इकडे सर गोट्यावाल्या वहिनी राहिल्या की. हा तुमचं कसं लग्न झालं?
दहा वर्ष झाले.
कसं झालं? Arrange marriage, love marriage? प्रगती?
दोन मुलं.
अहो मी त्यांना विचारलं दहा वर्षात काय प्रगती, ते म्हणे दोन मुलं झाली. कळलं का तुम्हाला? कॉमेडी बी कळलं ना गेली आता. शिवाय काही सांगता लाजते बरं का तुम्ही. यांना विचारलं दहा वर्षात काय प्रगती केली, दोन मुलं झालेत म्हणे. ह्यांच्या पुढील प्रगतीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर द्या, काय करायचं आपल्याला नको. ह्या गोट्यापासून आल्या तर लक्षात राहू द्या. रेडी? साईराम. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात, चल रेडी? मळ्यात. बाबू मारा की उडी. हा तळ्यात तळ्यात गेली. हा वहिनी तुमचा गुलाब पडला म्हणा, चेक करा तुमचाच आहे का? तुमचा आहे? ते टावर लावला नाही का, रेंज येते तसं तुम्ही टावर खावल्यासारखं वाटायला. या इकडं. रेडी? साईराम.
रेडी? हा, मळ्यात तळ्यात. तुम्ही काय करता हो?
काय नाही.
काय नाही, आम्ही Home Minister करतो. रेडी? हा, तळ्यात बसून घ्या. झालं का एकदा तेवढं तुम्हाला नाही घालवत, तुम्ही आज जिंका. इथलेच आहेत ह्या, परवा तिकडे पण भेटल्या होत्या आम्हाला, म्हणून ओळख झाली आमची. आता ताजीच आहे ओळख पाच सात वर्षातली. रेडी? मळ्यात तुझे देख के मरे मधुबाला, मन का बातूनच गेला, तूने हंस के जो एक बार बोला, मन पंछी उड़ के डोला. बाई मन मोहराचा कसा पिसारा फुलला भमरा. धनुराचं फुल वाटते. रेडी? तळ्यात तसं नका, लाडत नका येऊ. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात टेन्शन जास्त घेऊच नका. रेडी? तळ्यात ब्रह्मा विष्णू महेश या. हा, तुम्ही शो काढचाल आणि आता मला त्यांना विचारा हे तळ्यात आहे का म्हणून. बिचारे त्यांना विचारायला लागले हे तळ्यात आहे का म्हणून. तुम्ही शो काढू शकताल. काय दुखायला लागलं? डोकं दुखायला लागलं म्हणा. रेडी? मळ्यात मळ्यात एकदा ट्राय करून आता चौघी पण जिंकले. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या बघ, तिन्ही बहिणी चारी बहिणी जिंकल्या.